मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, महाराष्ट्रातील जनतेनं एका पक्षाच्या बाजूनं किंवा एका आघाडी किंवा युतीच्या बाजूनं कौल देऊनसुद्धा राज्यातली परिस्थिती अस्थिर आहे. मित्रो, राजकीय परिस्थिती अस्थिर होणं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही शोभणारं किंवा भूषणावं असं चित्र नक्कीच नाही. ज्यावेळी गेल्या निवडणुकीतसुद्धा महाराष्ट्रानं एका ठराविक समूहाला, राजकीय समूहाला, ज्याला आपण युती किंवा आघाडी म्हणतो, तर महायुतीला स्पष्ट कौल दिला होता, तरीसुद्धा त्यांना सरकार स्थापन करता आलं नाही. ह्यावेळीसुद्धा महायुतीला कौल जनतेने दिला आहे, तरीसुद्धा सरकार अजून स्थापन झालेलं नाही. म्हणजे महाराष्ट्रातील जे मी तुम्हाला नेहमी म्हणतो, महाराष्ट्रात राजकीय पक्ष जे आहेत आणि त्यांचे जे लोक आहेत ते किती सध्या स्वतःचा विचार करतात राज्यापेक्षा, हे तुम्हाला दिसून येईल. खात्यावरून, अमुक एका खात्यावरून किंवा अमुक एका पदावरून सत्ता स्थापनेचं घोडं अडणं हे महाराष्ट्रासाठी केवढी मोठी किंमत मोजावी लागते हे तुम्हाला दिसून येईल. म्हणजे मंत्रिपदं, खाती ह्याच्यामध्ये हे किती राजकीय पक्ष गुंतलेले आहेत हे तुम्हाला गेल्या काही दिवसांमध्ये जर राजकीय परिस्थिती पाहिली तर दिसून येईल. मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की प्रादेशिक पक्ष आणि राष्ट्रीय पक्ष यांच्यात सुरू असलेला संघर्ष. मित्र हो, आपल्या राज्याचं गीत म्हणून आपण गर्जा महाराष्ट्र माझा हे आपण राज्याचं राज्यगीत म्हणून स्वीकारलेलं आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, या गीतामध्ये एक ओळ आहे, अशी लाईन आहे, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. पण मित्र हो, सध्याची राजकीय परिस्थिती जर महाराष्ट्रातली पाहिली तर दिल्लीचेही तख्त चाटितो महाराष्ट्र माझा असे म्हणण्याची वेळ आली आहे. तख्त राखितोपासून चाखितोपर्यंत महाराष्ट्राची घसरण झालेली आहे. शिवाजी महाराजांनी दिल्लीत महाराष्ट्राचा ठसा उमटवला, दिल्लीत महाराष्ट्राची दहशत निर्माण केली. त्याच महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या लोकांनी महाराष्ट्र इतका नासवला आहे. मी तुम्हाला नेहमी म्हणतो की शिवाजी महाराजांचे पुतळे उभारू नका. जे त्यांनी वैभव त्यांच्या काळातला निर्माण केलेला आहे ते वैभव सांभाळा फक्त, काहीच पुतळ्यांची वगैरे गरज नाही. पण तुम्हाला जनतेला कसं राहतं, पुतळ्या उभारला की काय चार विकास काम केले नाही तरी चालतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुमच्या सळसळत्या रक्ताचा त्यांनी वापर केला कुठल्या तरी गोष्टीसाठी की त्यांना विकास कामं करायला कोणी विचारित नाही. जातीपातीत भांडणं लावली की त्यांना विकास कामं नाही केली तरी चालतात. ह्या गोष्टी तुमच्या डायव्हर्ट केल्या जातात मित्रांनो.
हा विषय थोडा डायव्हर्ट झाला म्हणून सॉरी, पण या गोष्टी पण तुम्हाला सांगणं गरजेचं आहे मित्र हो. आता एक उदाहरण घ्या की महाराष्ट्रात सत्तापेच निर्माण होण्याची काहीच अडचण नाही, काहीच गरज नाही. कारण स्पष्ट महायुतीला कौल दिलेला आहे, तो पण एकतर्फी. त्याच्यात भारतीय जनता पक्ष त्याला एवढ्या मोठ्या जागा आलेल्या आहेत की त्यांना जर 9-10 जर त्यांना आमदार मिळून गेले तर सत्ता स्थापन होऊ शकते. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे अजित पवार गट हा BJPला सशर्त पाठिंबा द्यायला तयार आहे. सशर्त म्हणण्यापेक्षा त्यांच्या फार मोठ्या काही अटी नाही आहेत की मला हेच पद पाहिजे किंवा असा. त्यांना फक्त एक ठराविक पदं हवी, पदं द्या, आम्ही तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहोत, असे अजित पवार गटाची भूमिका आहे. तरीसुद्धा महाराष्ट्रातील सत्तापेच काही दूर झालेला नाही. तर का? तर एकनाथ शिंदे यांच्या मागण्या ज्या आहेत त्या BJPनं मान्य केलेल्या नाहीत वगैरे वगैरे. तो काय आहे सत्तापेच किंवा कोणी निर्माण केला ह्याच्यात आपण काय पडायचं नाही. कारण आताचं राजकारण असं आहे की जो जो त्याची बाजू एवढ्या खुशीपणाने मांडतो किंवा एवढ्या चालूपणा करून मांडतो की सगळ्या महाराष्ट्र आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की तोच पक्ष बरोबर आहे. त्यामुळे त्यात पडण्यापेक्षा सरकार स्थापन झालं नाही हे महत्त्वाचं. दुसरी गोष्ट म्हणजे आज ह्या विषयाच्या अनुषंगानं असा विषय एक असा येतो की प्रादेशिक पक्षांचं काय चाललं आहे सध्या. तर प्रादेशिक पक्षांचं काय चाललं आहे म्हणण्यापेक्षा प्रादेशिक पक्षांनी स्वतःची इमेज राखता आली नाही किंवा इमेज आपलं एक वजन निर्माण करता आलं नाही. एक उदाहरण घेऊया आपण शिवसेना पक्षाचं. बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना किंवा बाळासाहेब ठाकरेंकडे शिवसेनेची धुरा असताना त्यांनी शिवसेनेचा एक जरब निर्माण केली होती. महत्त्वाचं म्हणजे जरब निर्माण केली होती ते दिल्लीच्या लोकांपर्यंत. म्हणजे तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणजे महत्त्वाचं की ज्यावेळी युती तुटायची त्यावेळी युती तुटण्याच्या मार्गावर असायची तेव्हा BJPचे नेते मग दिल्लीतले असोत किंवा महाराष्ट्रातले असोत ते मातोश्रीवर जायचे, त्यांच्याशी बोलणी करायची, शिवसेनेची बोलणी करायची आणि मग ती युती यशस्वी व्हायची, युती एकत्रितपणे लढायची. आज जर बघितलात तर आज युतीचे म्हणजे शिवसेनेचे दोन शकलं झाली, हे एक झालंच. दुसरी गोष्ट म्हणजे आज जर बोलणी करायची असती तर मातोश्रीच्या माणसांना म्हणजे उद्धव ठाकरेंना ज्यांच्याशी बोलणी करायची त्यांच्याकडे जायला लागतं. शिवसेनेची प्रचंड गेल्या काही वर्षात झालेली घसरण याला कारणीभूत ही शिवसेना स्वतः राहिलेली आहे. जे बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात एक जरब निर्माण होती ती आता जरब राहिली नाही. बरं, एवढं करूनसुद्धा शिवसेना कुठे सत्तेत आली का? तर अजिबात नाही. गेली 2.5 वर्ष जर सोडली आणि त्याच्या अगोदर BJPच्या बरोबर राहिलेले 5 वर्ष, ह्या काळात म्हणतो की शिवसेनेचं काय मोठं कर्तृत्व झालं, दाखवलं शिवसेनेनं एवढं करून, तर असं पण झालेलं नाही. तर शिवसेनेचं एक उदाहरण सांगितलं, शिवसेना एका पक्षाचं, कारण ते पक्ष सर्वसामान्यांपर्यंत पोचलेला पक्ष आहे. राष्ट्रवादीचं सुद्धा तेच झालं. राष्ट्रवादी शरद पवार हे एक देशाचे नेते आपण म्हणतो, राज्याचे बडे नेते आहेत म्हणतो, पंतप्रधान पदापर्यंत, पंतप्रधान पदाला शिवून आलेले नेते आहेत असं आपण म्हणतो. पण तरी एवढे मुरब्बी राजकारणी असूनसुद्धा त्यांचा राष्ट्रवादी पक्ष जर बघितला तर त्यांना 2 अंकी संख्या कधीही ओलांडली नाही, ते 3 अंकी संख्येत कधीच गेले नाहीत आमदारकीच्या बाबतीत बोलायचं झालं तर. पण त्या मुरब्बीपणाचा आणि काय अर्थ त्या मुरब्बीपणाला उरतो? एकमेकांच्या पाठीत खंजीर खुपसून, ते पण महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात खंजीर खुपसून महाराष्ट्राचंच वाटोळं करायचं जर असेल तर कशाला पक्ष वगैरे. आता तुम्हाला उद्या हे सांग, या गोष्टी सांगायच्या गोष्ट, या सांगायची गोष्ट याच्यासाठी की प्रादेशिक पक्षांचं अस्तित्व हळूहळू नष्ट होत आहे आणि जे मोठे पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष, तर ते आता हळूहळू वरचढ ठरायला लागले आहेत. आता हे वरचढ ठरतात म्हणजे नेमकं काय होतं आहे, तर हे गोष्ट जर बघायची झाली तर राजकीय पक्ष जे आहेत, राष्ट्रीय पक्ष जे आहेत, त्यांचं अलीकडच्या काळात महत्त्व वाढायला लागलेलं आणि हे महत्त्व कुणी वाढवलेलं नाही, लोकांनी वाढवलं आहे का, तर ते अजिबात वाढवलेलं नाही. हे जे महत्त्व वाढवलं आहे ते छोट्या छोट्या पक्षांनी, विशेष करून प्रादेशिक पक्ष ज्यांना आपण म्हणतो त्यांनीही महत्त्व वाढवलेलं आहे. त्यांच्या जीवावर हे पक्ष मोठे होतात. आता तुम्हाला एक उदाहरण सांगायचं झालं तर काँग्रेस हा मोठा पक्ष आहे का, तर त्यांची भले काही ठिकाणी सत्ता नसेल, बऱ्याच ठिकाणी सत्ता नसेल, पण त्यांनी सगळीकडे 2-2, 4-4, 5-5 खासदार का असेना त्यांनी निवडून आणलेले आहे. त्यामुळे हा पक्ष राष्ट्रीय पातळीवरचा एक मोठा पक्ष ओळखला जातो त्यांनी, कारण प्रत्येक राज्यात त्यांनी स्वतःचं कमी का असेना, छोटं का असेना किंवा मोठं का असेना, छोटं काही ना काही अस्तित्व निर्माण केलेलं आहे. प्रादेशिक पक्षाचं असं नसतं. प्रादेशिक पक्ष हा त्या राज्यापुरता असतो. त्या राज्यात त्यांना मोठं व्हायचं असतं, कारण त्यांनी ते लोकल प्रश्नाशी डिरेक्टली भिडणारा पक्ष म्हणजे हा प्रादेशिक पक्ष असतो. त्यांना त्या राज्यापुरता मर्यादित त्याचं अस्तित्व असतं. आता त्या राज्यापुरतं त्या मर्यादित असेल तुमचं अस्तित्व, तर त्या राज्यातल्या प्रत्येक प्रश्नाशी तुम्ही भिडलं पाहिजे ना, तसं होत नाही. तसं न झाल्यामुळे होतं कसं, त्या प्रादेशिक पक्षाचं महत्त्व हळूहळू कमी व्हायला लागलं आहे. आणि याची तुम्हाला उदाहरण सांगतो. आता शिवसेना असेल किंवा अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी असेल, या दोन्ही पक्षांची छकलं झाली अलीकडे, म्हणजे 2.5-3 वर्षापूर्वी, ते सोडून द्या, तो आपण भाग वेगळा करू. जेव्हा ते एकसंघ होते तेव्हासुद्धा त्यांना दिल्लीच्या जे राष्ट्रीय पक्ष आहे त्यांच्याशीच चर्चा करावी लागत होती. त्यांच्या त्यांच्या बळावरच त्यांना निवडून यावं लागत होतं, कारण त्यांचं स्वतःचं बळच नव्हतं. याचा अर्थ तोच होता ना. प्रत्येकजण म्हणतो की मी माझं बळ खूप महाराष्ट्रात आहे, पण ते आहे का प्रत्यक्षात? तर अजिबात नाही. त्यामुळेच मोठ्या पक्षांशी त्यांना अवलंबून राहायला लागतं. पण शोकांतिका अशी आहे महाराष्ट्राची, तुम्ही बघितला आता महाविकास आघाडीतलं असो किंवा महायुतीतलं असो, तुम्ही बघताय तर लोकसभेमध्ये पक्ष मोठे कोण ठरले तर राष्ट्रीय पक्ष ठरले. इथलं अपेक्षित असं असतं, अपेक्षित असं असतं म्हणजे असं घडायला पाहिजे, प्रादेशिक पक्ष त्या त्या लेवलला मोठा झाला पाहिजे, मोठा असला पाहिजे, कारण तो तळागाळात पोचलेला पक्ष असतो, कारण त्याच्या राज्यापुरता तो मर्यादित असतो. पण तसं होत नाही. लोकसभेमध्ये महायुतीचा विचार केला तर मोठा पक्ष ठरला BJP आणि महाविकास आघाडीचा उल्लेख केला तर मोठा पक्ष ठरला काँग्रेस. प्रादेशिक पक्ष असून त्यांचं काय चुकतं आहे नेमकं? तर त्यांचं एकच चुकतं की त्यांनी स्वतःचं अस्तित्व ठेवलेलं नाही. लोकांशी ते स्वतःहून जाताना स्वतः पक्ष म्हणून ते गेलेले नाही, तर महाविकास आघाडी म्हणून गेले. दुसरीकडे काँग्रेसनं काय केलं किंवा BJPचं राजकारण कसं असतं तर ह्यांना संपवून किंवा ह्यांचा वापर करून आपण मोठं व्हायचं, याचा वापर ह्यांचा छोट्या छोट्या पक्षांचा वापर करून आपण मोठं व्हायचं. म्हणजे तुम्हाला माहिती असेल, एखाद्या मोठ्या झाडावर बांडगुळ माजतं, बांडगुळ उगवतं, ते काय करतं, ते रस, झाडांचा जो रस असतो तो शोषून घेतं आणि स्वतःचं अस्तित्व वाढवतं. मोठ्या पक्षांचंही असं सुरू आहे. तुम्हाला BJPचा एक इतिहास सांगतो. BJPनं एकेका मित्र पक्षाची, जे प्रादेशिक पक्ष होते त्यांची कशी वाताहात लावली ते तुम्हाला उदाहरण सांगतो. दोन राज्याची उदाहरणं देतो तुम्हाला. पंजाबमध्ये अकाली दल. आता पंजाब या राज्यानं BJPला कधीच जवळ केलं नाही. गेल्या लोकसभेमध्ये थोड्याफार जागा त्यांच्या चांगल्या आल्या निवडून, हे सोडलं, पण पंजाबमध्ये BJPच्या हातात कधीही सत्ता गेली नाही. तरीसुद्धा पंजाबमध्ये मोठं होण्यासाठी BJPनं अकाली दलाशी एक संगनमत केलं. त्यामुळे BJPचं अस्तित्व थोडंफार पंजाबमध्ये वाढलं. पण आज अकाली दल कुठे आहे? तर अकाली दलाचं नामोनिशाणसुद्धा BJPमध्ये त्यांनी पंजाबमध्ये BJPनं ठेवलेलं नाही. दुसरं एक सांगायचं झालं, महाराष्ट्र गोमंतक पक्ष हा गोव्यातला एक प्रमुख पक्ष होता, पण त्यांच्या जोरावर त्यांचा पाठिंबा घेऊन हळूहळू BJPनं गोवा काबीज केलं. आज महाराष्ट्र गोमंतक पक्ष बघितला तर तो पक्ष नावाला सुद्धा उरलेला नाही गोव्यामध्ये. आज शिवसेना आणि राष्ट्रवादीची जी ही आहे वाटचाल आहे ती त्या दृष्टीने चाललेली आहे. एक पक्ष म्हणजे एक शिवसेना अजित पवार, शिवसेना उद्धव ठाकरे गट हा काँग्रेसच्या दावणीला बांधलेला आहे.
शिंदे गट आहे तो BJPच्या दावणीला बांधलेला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट हा काँग्रेसच्या दावणीला बांधलेला आहे, तर अजित पवार गट हा BJPच्या दावणीला बांधलेला आहे. मला सांगा, हे सर्व पक्ष जर एकत्र आले, सर्व प्रादेशिक पक्षांनी ठरवलं की राष्ट्रीय पक्षांना आपल्या राज्यात शिरकावच करू द्यायचा नाही असं जर ठरवलं तर ते शक्य नाही का हो? शक्य आहे. आणि जर तिथे शक्य केलं तर दिल्लीचा पुरता जो हा आहे त्या राज्यात ढवळाढवळ करण्याचा म्हणण्यापेक्षा त्या किरकोळ गोष्टीसाठी सुद्धा आपले पाय चाटायला लावण्याचं जे दिल्लीश्वरांची जी ही आहे एक मानसिकता आहे ती दूर झाली असती. आपला आपला राज्यात आपल्या राज्यातला माणूस मोठा झाला असता, राज्यात आपल्या राज्याच्या विचारांचा, राज्याच्या प्रश्नांशी भिडणारा किंवा त्या विचारसरणीची माणसं इथे मुख्यमंत्रीपदावर बसले असते. पण तसं झालं नाही. ज्यांचं मुख्यालय दिल्ली आहे, ते दिल्ली त्या पक्षाचे लोक इथे येऊन इथे मोठी होतात. ते भले ते महाराष्ट्रातले असतील पण ते त्या त्या पक्षाची नेते मंडळी इथे मोठी होतात, मुख्यमंत्री पदावर बसतात. हे महाराष्ट्रासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आता हे का होत नाही आहे तर प्रादेशिक पक्षांमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे. आता तुम्ही बघितलं, आपल्या महाराष्ट्राचंच उदाहरण घ्या, कशी फूट पडली आहे. तर म्हणजे राष्ट्रवादी अगोदरच्या काळात वेगळी होती, शिवसेना वेगळी होती, हे दोघं एकत्र कधीच आले नाहीत. आणि ज्यावेळी एकत्र आले त्यावेळी अशा वेळी एकत्र आले की जनतेनं कौल वेगळा लोकांना दिला होता आणि जे एकत्र आले ते वेगवेगळ्या विचारसरणीचे असे म्हणून आले. मग ते आले त्या दोन्ही पक्षांची परत शकलं BJPने उडवून टाकली. त्यामुळे ते पक्ष आता ते नवीन पक्ष उभा करण्याचा त्यांचा वेळ जाईल. हे पुढचे 8-10 वर्ष त्यांना उभं राहणं जमणार नाही. आणि जमवायचं असेल तर जमू शकतं, असं नाही की जमणारच नाही, पण त्याच्यासाठी तळागाळापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे. तुम्ही राष्ट्रवादीचा पक्ष बघितलात तर राष्ट्रवादी पक्ष असा आहे की तो शक्यतो असा जे मोठमोठे लोक आहेत आर्थिक परिस्थितीनं हे केलेले खूप मोठे, जे जनतेत मिक्सअप होत नाही फार, त्यांना फक्त चकचकीत ड्रेस, इस्त्री केलेले कपडे घालायला खूप आवडतं. अशा विचारसरणीचे जे लोक आहेत ते राष्ट्रवादी जास्त दिसतील तुम्हाला. जे जनतेच्या तळागाळापर्यंत जे पोहोचणं म्हणतात, झिरपणं म्हणतात, ते त्यांच्याकडून कधी होत नाही. त्यामुळे तो काय मोठा पक्ष, त्याच्या त्या त्या पक्षाचे दोन भाग पडलेले आहेत आता. त्यामुळे त्या पक्षाला उभं राहणं खूप मोठी गोष्ट आहे. एखाद्या लोकांना इमोशनल करून वगैरे असा मोठं होणं वेगळी गोष्ट, पण आणि इतर कुठलाही मुद्दा नसताना मोठं होणं वेगळी गोष्ट असते. तर मोठं होणं जमणार नाही. दुसरीकडे राहिला प्रश्न शिवसेनेचा. शिवसेनेचा उद्धव ठाकरे जो गट आहे त्यांचे बरेचसे आमदार त्यांना सोडून गेलेले आहेत, बरेचसे पदाधिकारी सोडून गेले आहेत. त्याच्यातून नवीन पदाधिकारी निर्माण करून ते खालच्या लेवलपर्यंत म्हणजे तळागाळापर्यंत पक्ष पोचवणं हे खूप अवघड काम आहे. हे दोघांसाठी अवघड काम असलं तरी अशक्य काम मी नाही, मग परत सांगतो. पण त्यांच्यात ही मानसिकता ती असली पाहिजे, त्यांच्यात ती कुवत असली पाहिजे आणि त्यांच्यात ती काय म्हणतात ते आपल्याला हे करायचं आहे हे एक ध्येय असलं पाहिजे. तसंच असलं तर ते पक्ष होऊ शकतात. पण सध्याच्या काळात जर तुम्ही बघितलात तर हे प्रादेशिक पक्ष पुढच्या काही वर्षात तरी एकत्र येतील असं सध्याचं महाराष्ट्राचं चित्र नाही. आणि तसं चित्र महाराष्ट्राचं नसल्यामुळे पुढचे काही वर्ष महाराष्ट्राचं राजकारण हे दिल्लीश्वरांच्या हाती राहील. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री दिल्लीत ठरवलं जाईल. महाराष्ट्रात कोणती विकास कामं करायची ही दिल्लीत ठरवली जातील आणि महाराष्ट्राचं एक पुरतं वाटोळं करण्याचं काम हे मोठे पक्ष करतील यात शंका नाही. तुम्हाला याच्या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओत काही चुकीचं वाटलं तर व्हिडिओखाली कॉमेंट्स करा. आवडला तरीही कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत नमस्कार.